नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहिलं असाल महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारला सगळ्यात महत्त्वाची भीती कोणत्या समाजाची, कारण बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये maratha आरक्षणावरून manojjarange पाटलांनी राज्य सरकारला धारेवर धरले. दुसऱ्या बाजूने dhangar समाजातील व्यक्तींनी सुद्धा राज्य सरकारला धारेवर धरलंय. म्हणजे शंभर टक्के हे दोन्ही समाज मिळून राज्य सरकार पाडणार का नवीन उमेदवार देणार? तुम्ही पाहिलं असेल याच्यावरून प्रत्येक व्यक्तीच्या मनात प्रश्न उपस्थित आहे. याचं कारण आपण आज समजून घेणार आहोत. कारण manojjarange पाटलांनी राज्य सरकारला इशारा दिलाय आणि त्यातले त्यात narayangadaवर बघितलं असेल दसऱ्यानिमित्त मेळावा घेणार आहेत आणि मेळाव्यात कोट्यावधी लोकांचा सहभाग त्याच्यात असणार आहे आणि एवढा सहभाग पाहून राज्य सरकारला शंभर टक्के मनामध्ये धास्ती बसली की manojjarange पाटलांनी जो कार्यक्रम लोकसभेत राबवला तोच कार्यक्रम जर विधानसभेत केला तर शंभर टक्के राज्य सरकारचा सुपडा साफ होईल. आणि दुसऱ्या बाजूने पाहिलं असेल dhangar समाजातील व्यक्तींच्या मागणीकडे लक्ष दिलं का तर नाही, दुर्लक्ष केलं. आणि त्यातले त्यात आज कोणता निर्णय दिला की जी dhangar जमात आहे ती dhangar जमात महाराष्ट्रात अस्तित्वातच नाही अशा प्रकारचा अहवाल सुधाकर शिंदे समितीने राज्य सरकारकडे प्रसिद्ध केलाय. मग याच्यावर राज्य सरकार खरंच कोणता निर्णय घेणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलंय. पण manojjarange पाटलांनी जी मागणी केली आहे ती रास्त आहे, कारण कुणबी नोंदी आहेत, कुणबी दाखले मिळाले पाहिजे म्हणून राज्य सरकारकडे manojjarange पाटलांची मागणी आहे. म्हणजे हैदराबाद गॅजेटमध्ये नोंदी अस्तित्वात आहेत, सातारा गॅजेटमध्ये नोंदी अस्तित्वात आहेत, बॉम्बे गॅजेटमध्ये नोंदी आहेत. मग राज्य सरकारला नेमकं आडवं कोण येतंय हा लोकांमधला प्रश्न आहे. कारण पाहिलं असेल एकनाथ शिंदे साहेबांनी आधी सूचना काढली, पण महायुतीतील काही नेत्यांनी त्याच एकनाथ शिंदे साहेबांना विरोध करून अधिसूचनेचा निर्णयाची अंमलबजावणी केली नाही. मग यावरून maratha समाजातील व्यक्तींचा तीव्र विरोध राज्य सरकारला का आहे? राज्य सरकार कायदेशीर बाबी मान्यच करत नसल तर हे कुठलं राज्य सरकार अशा प्रकारचा लोकांचा प्रश्न आहे. म्हणून maratha समाजातील व्यक्तींना एवढंच कळतंय की पन्नास टक्केच्या आतलं आरक्षण शंभर टक्के टिकेल आणि पन्नास टक्केच्या पलीकडचं आरक्षण शंभर टक्के टिकणार नाही. हे सर्व नॉलेज प्रत्येक जनतेला आलंय. म्हणून manojjarange पाटलांच्या पाठीमागचा सहभाग शंभर टक्के वाढताना दिसतोय. आणि manojjarange पाटलांनी जर राज्य सरकारला धडा शिकवण्याचा कार्यक्रम राबवला तर शंभर टक्के राज्य सरकारमधील प्रत्येक व्यक्ती सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून राज्य सरकारने maratha आरक्षणाच्या बाबतीत आचारसंहितेच्या पूर्वी काहीतरी ठोस पाऊल घेऊन निर्णय द्यावा, जेणेकरून maratha समाजातील जी नाराजी आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करावा. मग यावरून सिद्ध होईल की maratha समाजाच्या बाजूने शंभर टक्के राज्य सरकार उभा आहे. म्हणजे या ठिकाणी ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींनी नाराज होऊ नये म्हणून maratha आरक्षणाचा तिढा हे सोडवणार नाहीत का? पण या ठिकाणी कायदेशीर बाबी तुमच्या समोर आहेत.
की ओबीसी प्रवर्गात येण्यासाठी कुणबी दाखले पाहिजेत, त्यांच्या कुणबी नोंदी पाहिजेत. मग मेन महत्वाच्या कायदेशीर बाबी पूर्ण असताना रस्ता कोण अडवतोय हे लोकांना प्रत्येकांना माहिती आहे की महायुतीतील कोणता व्यक्ती याला आडवा येतोय, म्हणून त्याच व्यक्तीला प्रत्येक व्यक्ती टार्गेट का करतोय प्रत्येक जणाला माहिती आहे. म्हणून इथून पुढे लक्षात ठेवा, विधानसभेच्या पूर्वी तुम्ही जर याचा निर्णय मार्गी नाही लावला तर शंभर टक्के dhangar समाजातील व्यक्ती असो, maratha समाजातील व्यक्ती असो, मुस्लिम समाजातील व्यक्ती असो, प्रत्येक समाजातील व्यक्तींचे प्रश्न मार्गी जोपर्यंत लागत नाहीत तोपर्यंत शंभर टक्के राज्य सरकारला धोका आहे. राज्य सरकारने याच्यावरून थोडंसं लक्षात घ्यायला पाहिजे, या लोकांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर शंभर टक्के येणाऱ्या काळात आपला सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. मग याच्यामध्ये लोकांनी दुसऱ्या बाजूने सुद्धा विचार करावा की महायुतीतील सरकारने जर या मागण्या पूर्ण केल्या नाही तर महाविकास आघाडीतील व्यक्ती सुद्धा या मागण्या पूर्ण करणार नाहीत, कारण त्यांनी सुद्धा विशेष करून maratha आरक्षणाला पाठिंबा दाखवला नाही. म्हणजे या ठिकाणी महायुती असो की महाविकास आघाडी असो, या दोघांनी सुद्धा maratha आरक्षणाच्या बाबतीत लोकांची दिशाभूल केली आहे. म्हणजे आतापर्यंत maratha समाजावर यांनी राजकारण केलं आणि त्याच्यावर त्यांची स्वतःची पोळी भाजून घेतली, पण maratha समाजातील व्यक्तींना कुठल्याही फायदेशीर बाबतीत आरक्षणाचा लाभ दिला नाहीये. म्हणून एवढं लक्षात ठेवा, जर वेळ आली manojjarangepatilांनी निर्णय घेतला की या लोकांना धडा शिकवण्यासाठी ना महायुती ना महाविकास आघाडी, आपण नवीन राज्य सरकार तयार करण्यासाठी प्रत्येक समाजातील उमेदवार देण्याचं ठरवलं तर लक्ष ठेवा, manojjarange पाटलांचा शब्द खाली पडू नये आणि त्याला शंभर टक्के यश मिळवायचं असेल तर प्रत्येक समाजातील व्यक्तींनी, प्रत्येक समाजातील व्यक्तींनी म्हणतोय, म्हणजे या ठिकाणी मुस्लिम समाज असो, dhangar समाज असो, maratha समाज असो की इतर समाज असो, त्या सर्व समाजातील मागण्या राज्य सरकार पूर्ण करत नसेल आणि तुम्हाला माहिती आहे राज्य सरकार म्हणजे महायुती असो की दुसरीकडे विरोधात महाविकास आघाडी असो, हे दोघं सुद्धा स्वतःचं राजकारण करण्यासाठी प्रत्येक समाजाचा वापर करत आहेत. हा वापर करणं थांबलं पाहिजे आणि लोकांनी विचार केला पाहिजे की यांनी आतापर्यंत सर्व समाजातील व्यक्तींच्या समस्या सोडवल्या नाही, पण त्यांचा राजकारणासाठी वापर केला. इथून पुढे कोणत्याही समाजाचा राजकारणासाठी यांनी वापर केला तर त्यांना शंभर टक्के धडा या लोकांनी शिकवावा लागतो, कारण सध्याची वेळ आहे. कारण आता आपण या वेळेत निर्णय घेत नाही आणि पाच वर्ष बोंबलत बसतो. पाच वर्षे बोंबलत बसण्यापेक्षा विधानसभेच्या पूर्वी योग्य ते मताचा निर्णय घ्या, कारण आपलं मत हे पाच वर्षासाठी त्या व्यक्तीला जातंय.
म्हणून मताचं मूल्य ओळखा आणि प्रत्येक समाजातील व्यक्ती लढा उभा केला आहे. manojjarangepatilांनी प्रत्येक समाजाला सोबत घेतलंय, कुठल्याही समाजाला विरोध केला नाहीये, कुठल्याही समाजाला टार्गेट केलं नाहीये, पण ते स्वतःच्या हक्कासाठी लढतायत. तर ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींचा सुद्धा त्यांना विरोध नाहीये. काही व्यक्ती आहेत की त्यांना सुपारी देऊन manojjarangepatilांना विरोध करायला लावतात, पण ओबीसी प्रवर्गातील काही व्यक्तींचं म्हणणं आहे त्यांच्या नोंदी असतील तर त्यांना शंभर टक्के आरक्षणाचा लाभ मिळायला पाहिजे, पण या गोष्टीचा उहापोह कोणीच करत नाहीये. म्हणून लोकांनी लक्षात ठेवा, आतापर्यंत वाद पेटवणारे अनेक आहेत, पण वाद विझवण्यासाठी आपल्यालाच समोर यावं लागेल. maratha समाजातील व्यक्तींना आरक्षणाचा लाभ मिळवण्यासाठी सर्वांनी manojjarangepatilांच्या निर्णयाला साथ द्यावी लागेल. म्हणून narayangadaवर जो मेळावा आहे दसऱ्यानिमित्त, त्या मेळाव्यामध्ये manojjarangepatil सामाजिक दृष्टीने प्रबोधन करतील. याचा अर्थ काय, तर त्याच्यामध्ये राजकारण नसणार आहे. पारंपरिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या लोकांच्या समस्या असतील त्या जाणून घेतील आणि लोकांवरचा अन्याय सोडवण्यासाठी काहीतरी पाऊल उचलतील. पण ते एका समाजासाठी नाही तर प्रत्येक समाजाच्या समस्या घेऊन त्यावेळी निर्णय घेतील. पण ज्यावेळेस maratha आरक्षणाचा तिढा यांनी नाही सोडवला तर शंभर टक्के राज्य सरकारचा सुपडा साफ करण्यासाठी manojjarangepatil काहीतरी निर्णय घेतील आणि त्या निर्णयासाठी सर्वांनी सोबत राहण्यासाठी तयारी दाखवा. शंभर टक्के maratha आरक्षणाचा तिढा सुटेल आणि आपला प्रश्न मार्गी लागेल, एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.